सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
भिलवडी येथील सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये महाहादग्याच्या निमित्ताने मुलींना कराटेचे संरक्षण प्रात्यक्षिके. भिलवडी येथील शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college Bhilwadi, तालुका पलूस येथे महाहादग्याचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एस मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील सर्व महिला शिक्षिकांच्या सहकार्यातून इयत्ता पाचवी ते दहावीच्या सुमारे पाचशे पंधरा विद्यार्थिनींसाठी महाहादगा आयोजित करण्यात आला. महाहादगा विभागाच्या प्रमुख पी व्ही धेंडे यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. हत्तीचे चित्र हदग्याचे प्रतीक, त्या हत्तीचे पूजन बाबासाहेब चित्रे महाविद्यालयाचे प्राध्यापक शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एस मोरे व उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक सावंत सर यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. विद्यालयाच्या नवनियुक्त शिक्षिका बंडगर यांनी विद्यार्थिनींना हादग्याची माहिती दिली. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशात शाळेत उपस्थित होत्या. स्त्री सुलभ नटण्या सजण्याच्या या वयात मुलींना त्यांच्या स्वसंरक्षणाची जाणीव व्हावी, कलियुगात दुर्गेचे रूप घेऊन त्यांनी समाजातील दुष्ट प्रवृत्तींशी दोन हात करावेत, यासाठी कराटे प्रशिक्षणाचे वर्ग चालवणारे दिलावर डांगे यांनी विद्यार्थिनींना स्वसंरक्षण करण्यासाठी कसे प्रयत्न करावेत याचे प्रात्यक्षिक सादर केले.
वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.